ही दहा लिटरची किटली घेतलं. हा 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 चल.
आणि खयची
ते मी म्हटलं मोठा काहीतरी घेतलं म्हणणार. ही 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 बघ ही गाणे असं काय करतं घे मरे.
सारखं घेतो घे मरे तुका दुकाना झाली काय. निलेश इलो असतो. निलेश होतो रे, निलेश येते. का काय आणलं काय पार्सल काय घरा घरगुती घरगुती आता.
हे बघा यांचं चिकन. हा नमस्कार मित्रांनो, मी असं विघ्नेश नाईक, स्वागत असं आपल्या Malvani Zhilgo YouTube चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो डोंगरावर आणि पार्टी करतो.
श्रापित योगेश
तर तुमका दाखवतोय, हे बघा आमच्यासोबत योगेश नाईक आणि आमच्या वाडीतले असत, बघू शकतास.
पार्टीला श्रापित योगेश.
चला तर मग डायरेक्ट तुमका भेटतोय डोंगरावर. सगळे चालले आहेत, चलत चलत.
तुकाच नाही मग हो का भैया घाण. ही दहा लिटरची किटली घेतलं. हा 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 चल.
आणि खयची
ते मी म्हटलं मोठा काहीतरी घेतलं म्हणणार. ही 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 बघ ही कितीची हा?
ते दहा लिटर आहे आता
नाही पण ह्याच्यात मजा मग तांबी मोठं त्या बापान किती होत
मोल बघ ना. अरे दाबला गेला खूप आता आणि काय गाव.
हो बघ हो बघ ह्या काय बघ. चल हे
अरे विजयला विजय काय म्हणतो, विजयला नाही येत सारखं घेतो घे मरे तुका दुकाना झाली काय.
गाणे असं काय करतं घे मरे.
आपली जा मधीत लाकडा ते तर घेतो थोडी.
घे घे अरे घे
हे हो काय घे मारे, हो काय लाकडा घे.
बसन घे.
उचलून
दादान कधी भारी घेतलं ना बॉटल, खतरनाक.
मग दहा लिटर.
यात फाशी
<laughs> हा बोल. होय होय, ही पडलंय.
चौकास चौकास चला, चौकास चला रे, हळूहळू चला,
होय होय बघ
माझ्याकडे बॅटरी
खैसून होय बघ, चरासून बिरासून काय झालं तो.
चौकास चौकास
आणि मोबाईलची बॅटरी भेटतो.
हे कोणाक तरी बोलवा आणि कोण खातलो होता इतक्या बोलवा.
अरे हेच बस झाले, हेच खातीत बघ.
पप्प्याक सांगा एकाच काय करूया.
तर मंडळी वाजल्यात रात्रीचे आठ आणि चाललो आम्ही आपल्या आमच्या सडावर. तर पोरग्यानी मात्याने अचानक भयानक पार्टी ठरवल्यानी. तर हे बघा आठ वाजले, धमाक पण जातो ह्यो चढाव असंच.
घालू का आडू का रे? ए खडे जातो
तर फायनली मंडळी इलो डोंगरावर सड्यावर. तर कराड बघा, ह्या बघा झाड. हे बघा झाडाचं नाव काय, सातीवन. दिसता नाही, थांबा. ह्यो काय जरा झाडावर एक बॅटरी मार झाड. हा ह्या बघा ह्यो सातीवन. हय आम्ही पार्टी करतो. गेली दोन तीन वर्ष करूक नव्हती. तर थर्टी फर्स्टच्या आधी दोन दिवस आहे.
मग उंच उंच
चल योगेश, आता लाकडं आणून जाऊया मा.
नाही, ह्या टॉक कॅमेऱ्यान जाऊन दे.
अरे
तुम्ही तू तुम्ही लाकडं हाणूच नाही दोघं जण, दोघं जण नको येऊ. हे हाणूचे नाही गेले आणणार
अरे बॅटरी तरी दाखव.
मग ह्या कोणी आणला, ह्या कोणी आणला?
जवळ करू नको, लांब कर जरा.
चल
त्या कोणत्या ते शर्ट जायचं नाही त्याचा.
गाडी
चल चल जाऊया तर, चल तरी
बॅटरी तरी दाखवते. बॅटरी कशाक नेतं सवयीची बॅटरी एका
चल.
चला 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 लाकडं
बॅटरीने जावा.
लाकडं तर आणूची होत.
Let's play with.
दादा चल.
तू पण चल तर, तू बरी लाकडं अंगठी हे नको घेऊ.
चल निघ.
तर आता मंडळी आम्ही चाललो लाकडं आणूक, योगेश दादा आणि मी.
वेगळी असतो नको तर काहीतरी करीत राहू नको, मला नको.
हा तुम्ही सरळ टाकतले युट्यूबला, तुम्ही काय ता बोला.
शंभर टक्के सांग.
हडे हत लाकडा बाई मेला कधी.
तरी बघा मंडळी लाकडा शोधू गेलो. बॅटरी होई वगैरे धर धर बाबू धर.
अरे मग तू मोबाईल ठेवून एक व्ह्या कर ना बाजू.
अरे बघ या गे
ए दादा, अरे हय आण काय तुझं बाबू सांग.
ह्याव तोड तोड तर सही.
चला नको नको, हय हय हय
ओके मध्ये
लाकडा थंय लागायची लागतली म्हणून त्या बाहेर गावरात चांगली पण लाकडा आहे खालच्या आडवाना होत एखाद दुसरं डोळं घे मरे. हे मुळा कसा ह्याच्या मुळा होत
फायनली मंडळी घेतलं लाकडं. ही बघा योगेश आणि मी दादा थंय बसून राहिलेलो. हे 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 पडला
फोडू नको त्या गावचाला
जड हा.
खाली किती जाऊ
तर कांदे आणि सोलूक घेतली या सत्या कानानी
या काहीतरी आण दोन तरी
आणि यासाठी आग.
जाता आहे का?
थंयसर जा रिक्षाच्या मुळाक बघ, ह्याच्या ह्याच्या मुळाक व्हाय त्याच्या, हे व्हाय त्याच्या मुळाक बघ पडला सुका काहीतरी.
पहिलो भात आणि नंतर हे चिकन करतले. दादा थंयसर एकटोच रवलो, लाकडा आणता. आम्ही आणलो लाकडं. ही बघा ही लाकडं आम्ही आणलो आणि ही इकडे आग.
हा तो आता चालू आहे, अजून जाते पण पण ते खाली जायचं हो.
तू सांगतो तसंच करतो. मला तू चार वेळा सांगितलं जोडं टाकीत राहू. दिनेश तुझी वशी लोकांना थांब मग एक बघ फोन लाव.
फोन लाव, फोन लाव ना निलेश.
काय सांगतोय ते रांगणा गडी काय म्हणतोय बघा जरा.
काय रे काय रे, तू आधी माका तू आधी माका एक सांगतो. आता मांस आता चुलीत टाकायची पहिला लावलं होता कांती लावले कारण की तो हय तुका कोण इलो पॉझिटिव्ह हय हा कोण?
अरे दहा वेळा सांगतलो दिवसात ना पाठ दुखता पाय दुखतात. अरे काय भैया वय काय आणि पाठ दुखता आणि पाय दुखतात म्हणता.
अरे पण हय हा कोण? एक न्या एक न्या हय पॉझिटिव्ह कोण दिसता तुका?
हा
वय काय ह्याचा
पॉझिटिव्ह दिसता कोण? ह्यो एक डॉक्टरांकडे कामाक जाता, मागीर कोण आता? कोण नाही ना आता काढून टाक ना आता.
त्याच्यापाशी नाही रे, तुका समजायचा नाही.
मी एक जातोय, मी एक जातोय तो का ए मी जातो.
अरे पण आता किती ठेवलं?
तू शाळेत किती पर्यंत गेला माका सांग.
अरे पण मी काय म्हणतोय, मी जाऊक नाही पण तुया आणलं किती हयसर?
ए या मास्क कशासाठी लावतो तुका
अरे अरे बॅटरी बॅटरी
आणलं
माहित हा?
मार.
अरे पण हयसर काय करत नाही तिची.
बायोमेडिकलच्या बाजूक होतो म्हणून लावलं.
ए हडे बॅटरी मार योग्या बॅटरी मार हडे.
अरे बायोमेडिकल
अरे बायोमेडिकल बंद झाला मरे.
थांब थांब. अरे बायोमेडिकल तर बंद करूक लावले नाही जा.
तर मंडळी आता भात शिजत ठेवलो आणि अडे यासाठी कांदो आणि करतात.
करले असते करले नाही जाऊ का त्याच्यात तो वर जाऊया संपेल तुमचे
योगेश आणि म्हणता अजून लाकडा आणूची म्हणता. योग्या तुका आणूची तर आण, नाही तर नको आणून गप्प बस आहे ती सर. ते काम करतात ता बघ असं कांदो कापतो सत्याकन काहीतरी जुगाड केला ना, काहीतरी डोक्यावर कांद्याची पात ठेवल्या ना आणि कांदो असं कापता.
त्याच्यामुळे पाणी येणार, डोळ्यात पाणी येणार नाही.
अच्छा, याच्यामुळे डोळ्यात पाणी येणार नाही.
ते जरा ह्या लोकांना कांदो ठेवलं काय पाणी येणार नाही डोळ्यात.
हां
आणि तुम्ही काय डब्यात
ते
म्हणजे ही ट्रिक हा.
आणलास ताव सांगा.
कांदो बसणार नाही थोडक्यात.
ए तुम्ही डब्यात काय आणलास ताव सांगा.
अरे आम्ही काय म्हणू तुका काय करूचा, तुझा तुझा होता ना चिकन
सांग ना आता बोल. आम्ही पण दोन खात नाही ते आणलेलं आहे.
Pure veg,
आहे, तेच आहे तेच आहे, आम्ही
हा
pure व्हेजिटेरियन.
pure veg आहोत.
विशूक काय आणलं? पनीर मक्खन आणलं.
मग आणता मरे तो.
बरं
तर आता टमाटो कापतात
काय कामाचे नाही.
सटासट टमाटो मशीनने.
नाही नाही आता निखिल रक्त.
रक्त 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 असा
तर या चिकनला मॅरिनेट करण्यासाठी सत्वा का काय काय लागतं तो सांगतो. सध्या काय काय लागतं तो सांग,
हे कसली पुडा चिकन मसाला, चिकन मसाला हो ना हो टाकू नावर.
गगनगिरी गगनगिरी
विचार किती ता
सांग रे.
हो तो टामट नाकच लाग होया.
हे चिकन मसाला आहे, हे थोडं टाकू मध्ये.
हां
टाक पुरे ढवळ आला
अच्छा, चिकन मसाला,
हा
लसूण पेस्ट सुवाना वगैरे
त्यानंतर
सगळा एकदम टाक.
आता नको.
हे आला लसूण पेस्ट किती टाकू बाकी
ती चार तीन तीन तर टाक, तीन चार टाकते सगळी टाकतली.
सगळीच टाकते, सगळी त्या मापातच दिलेली होतात.
आले लसूण पेस्ट,
सरमाक उतारले की काय?
गण्याकडे दाखव वरती दाखव.
योगेश आणि दादा इले लाकडा घेऊन. किती लाकडा आणले ते बघूया.
थोडं राखलं
अरे बापरे, इतक्या मोठा. अरे बापरे,
काय नाही गावाकडं एवढं पण.
भीती वाटता.
काय रे बाबा.
तुमका काय सांगणार
उतरी पुरतली
घ्या टाक, दही टाक, दही टाकून ये ना.
आता काय तर कर, मिक्स कर, दही टाक चल.
हो थंय टाक.
तर त्यानंतर सध्या का दही ना.
दही टाकणार आहे.
अच्छा, वत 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 सगळं हे.
बरं पैकी
सगळं वस्तू
खडा मसाला हा फोडणीक जातले.
परत
कमी टाका ह्या ना ना
नकोच घालू, नकोच घालू.
ए ह्यो कुठलो मसालो सध्या का?
या मेला घरी आता बाहेर पडलो कधीसून समजलं काय?
अच्छा, म्हणजे पूड ना, पूड ना,
लाल तिखट लाल तिखट लाल.
ह्याच खरा तर बघ, दोन लाकडं आणता बघूया ह्याच शब्दावर तुझ्या.
लाल तिखट. अच्छा, लाल तिखट. दादान पार्टी केलेली आहे.
हे खयचो मसाला लावतो आणतो म्हणतो.
हा
सगळं टाकू
अरे तो ह्याच्यात ठेव मारे, नंतर फोडणेक मारू सगळे
तिखट नाही मा
नाही नाही नाही,
तुझी.
नको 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 नको.
थोडं फोडणीक टाक.
लाल पावडर टाक, लाल पावडर टाक.
काय त्या घाला.
लाल टाक.
तिखट
ही तिखट
लाल पाव
तर फायनली मंडळी मॅरिनेशन करून झालेलं आहे, बघू शकता.
बहिणी मग जिबे बिबे टाकून त्याचं वाट लागा ना तरी रेस करून.
काय म्हणतोय योग्या? त्यासाठी भात वाळ वाळतात, बघू शकता.
पाणी कोणा वाजत तुका या
लाकडं भेटलीच नाही आता काय तयार करणार.
ग्लासा
भात वाळलो का त्यानंतर मग परत जरा आगीवर ठेवायचं, म्हणजे कसं जो भात असतो तो जरा सुकता, म्हणजे हाताने बरा होता फळफळीत.
नुकसान फक्त करू नको, खाली टाकू नको. मोठं सगळं तांदूळ घातलेलं
होय होय.
बघू शकता भात
आग कमी करा हे खाया.
तसं नाही, कमी आल्यासारखं वाटलं.
तुम अपना बॉस.
असं असं
काढून ठेवू नाही मा थोडे, तू काढून ठेवू नाही मा थोडे काय खरं नाही बहिणी, अगोदर काढून ठेवशी मागच्या सारखे तो बाईक लागा.
अरे अरे बॅटरी का नाही, बॅटरी का
काय
सांगा थड्यातून दीड किलोचा माप फाडला ना, एका मागे सांगितले घातल्यान पाव किलो कसा करून टाकीत बाकी काय ना.
हा.
काय सांगता अरे इशू कडे इशू कडे झाला सगळा.
तसं नाही, दीड किलोचा माप हा ना कमी दिसता म्हणून म्हणतोय काय रे मोटू. मोबाईलाची ठेव होती काय
मग तुझी काय बाबा तो बंदच जाणार नाही बघ, चार्ज झालं जाम.
ए निखिल फोन कर बाप्या.
होत हो
नाही होतोय
तरी कर रे, आठवण करताय का जरा? ते थोडं
तर आता
आठवण आता
कांदो घ्या.
फायनली
आठवण झाली का येत.
चिकन
सगळ्यांनी मरा नको रे की नाही. तू असं काय करतो, तू कशा गर्दी करतो तुझी? हो तुझा काय आला? चप्पल तरी काढून ठेवता पाठी तरी स्वतः.
स्वतः घातलं होता काय मग?
आता मी बॅटरी देखवतो नाही मी राहिलो नाही, तू देखव बॅटरी का.
चला चल जा.
थांब देखो बॅटरी देखो,
त्याच्या त्याच्यानं म्हणून
अप्याक सांग विजयाक घेऊन ये म्हणा.
ते ते देखो
तर
विजय
भुतू देखो,
आता पहिला
नको नाही येणार.
भुतूर अशी देखव, भुतूच देखव देखा बॅटरी.
अरे थांब ना, बोलतो का हे बघ,
हॅलो येतो का वर?
पहिला तेल
पप्पो येणार नाही, पप्पो म्हणतो चला घ्या. ते ह्याची हा मसाल्याची पाच तरी टाकता रे.
नाही झालेला
विजय विजय घेऊन ये म्हणा, विजय
भाऊ
तो मसाला होता थोडं
थोडं मसाला इतक्यात नको, बिर्याणी जाता
विजय आई
ए जिरा जिरा टाकणार ना, जिरा ना टाकणार.
सगळा. हा खया जिरा को.
अरे ह्याच्यात ए पाना तरी टाक.
हा पाना टाक.
वत वत सगळं वत वत वत.
वट वट.
हो तसं काय करतो.
सगळं काय रे? हे आलं लसूण पेस्ट
ए अरे
थांब थांब सध्या टाकू नको पत्र.
टाक ए होतो का
अरे ह्याच्या आलं लसूण पेस्ट ह्याच्यातली पाना तरी टाकूया कुठे ह्या
असा ती असा ती उरली.
हा पाना.
पाकिट टाक, त्याच्यातली पानं टाक.
अरे ही बिर्याणी अख्खी चलते.
नाही रे, आणि पाणी
याचा किती रुपये दादा याचा पाकिट?
खाओ खाओ ऐश करो.
ह्याच्या दादा खड्या मसाल्याची ना म्हणजे
थांब रे, आणि एक पाकिट असं.
अरे वा ते सगळ्या
पावडर होय होय पावडर असता की नसता काय माहिती मला, आता ओरिजिनल काय या
खाओ खाओ ऐश करो. टाकू ह्या टाक या भूतूत चल. घेतला का काय दा खाली काय खडपाट टाक जिरा घाला नाही.
थांब रे, हे बघ, हे सत्या का.
हे बुटवा का हे टाक सगळे मी सांगतो.
टाक टाक नाही काय नाही म्हणा, बरं लागतं रे.
ए ए, ह्या टाकू नको, जिरा बिरा टाकू नको.
अरे टाक रे
जिरा तुला जिरा
अरे जिरा जाऊन पोटात तुझ्या पोट साफ
जिरा जिराच बरा आहे.
काय नाही काय नाही, बरं लागतं रे, मस्त लागतं.
होतला तुझा. चिकन पोटात
या बघ या.
ए बाजूक काय कर मोठवा का जरा खोल करता आणि तेलात वाज
जाऊन तुझ्या पोट साफ होतला का?
हे या बघ, ह्या टाक,
काय लागणार नाही रे,
ह्या कर.
पाना टाक.
खजाना नाही लागत वास येतो.
सगळ्या टाकू नको.
अरे बस झाला एकच फोड आता कशाला पुरे हे पडले ना.
टाक मरे सध्या अक्का सगळा.
अजून फोड नको रे.
हो तो
टाक आहे तो सगळा बरोबर असं काय जाळून जाऊन
त्या मसाल्यात काहीच नसतं म्हणा म्हटलं तर पण टाकायचं नाही ह्याच्यात गरम
होतो गरम नाही सांगला नो आजी आमका माता का थंय गेलो आता का घेऊन.
अरे बाबा, तू झालो विषय क्लिअर. तू ह्याच्यात बॅटरी दाखव.
अरे मेले सत्य मला मटण खावतोच नाही मग टमाटो आता खाले जास्त
मस्त वाटतं ना?
त्याच्या मटणाच पाय द्यायची.
नको टाकू एवढे टोमॅटो नको टाकू.
ए फ्लॅश बंद कर.
नाही टमाटो होय जरा.
तर आता याच्यात टाकले नाही टोमॅटो आणि टोमॅटो नंतर मग
ह्याच्यात थोडंसं मसाला टाकायचा. मसाला सगळं टाकू
टाकू.
ही आपलं
नको, थांब दादा, नंतर टाकूया
नको नको थांब
चिकन
वाटलं.
थांब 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 तो मे येऊन जरा
अरे थांबतो टमाटो ह्या गावले जरा.
टोमॅटो मेल्ट होऊन जरा
काय असं
व्यवस्थित घ्या होऊन जरा.
भेटताला तुका खाव खांदा जरा.
थांब तुझा ह्याच्यात काय खाणं नाही ना तू मग ते करू करू तरी मग
अरे तू कशा घाई करतो? अरे भेटताला.
इशू इलो बघा, बघू शकतात.
लाल
ह्याच्या कमरेवर मार दाडू आकडो करे का
वेज घेऊन येलो आपला एकटो दिलं वेज घेऊन इलो
नाही ते दोघ जण आणल्या ना ते थंय बसवल्या ना.
नाही मी म्हटलं पमोय मैलो.
हम्म
काय नाही त्याच्यात रे, कसला काय काय नाही त्याच्यात.
ए
काय आमच्या एवढ्याच
ए
ती आहे तसा करून करून ते
टाक जरा जरा टाक टाक रे.
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग करून पाठवून वाट त्याची लावून टाकतो रे आता लवकर.
काय एक पाठवचंय नाही, तू काय एक काळजी करू नको.
पाठवलं बरे.
होय
हो
खाणारे.
तो तो ते तो काय विषय आहे?
तू तर बोला नको रे,
हे नको नंतर.
फायनली झाला चिकन रेडी.
अरे पण तिया तुझं तिया खाना नाही जाऊन हुंगाक नको आता.
वाढवतो. वर्षी नवरात्रीत वापरायचे महिला मंडळाचे.
पेटा होय व्हायचं जमत रावली ना ह्याच माणूस
तर झाले कांदो आणि कापून, चिकन पण रेडी आ आणि भात पण रेडी आ. आता फक्त बल्बाची सोय, बल्ब तसं झाडावर टांगतात आणि आता थोड्याच वेळात जेवण. बल्बाची सोय हो गया. अरे
कांदा चालला
पुरवड्याला सापडला ऐंशी शंभर किलोचा.
कांदा चालला हो किती मरा होते.
अर्धी म्हणत नाही मग.
फायनली लाईटीची सोय पण झाली हा.
तू नको पुढे घाल तू नको मध्ये घाल तू नको मध्ये घाल तरी पुढे.
चल हय बसा काय तसं ना.
होय रे होय,
अरे उलटार म्हणजे त्या मोठा वाढला का खाली राहतो.
अरे गोल बरोबर आहे गोल.
हे त्या का तू बस एकटो.
तर मंडळी झाला काय, तो जो बल्ब होतो तो डिमावलो, ह्यो दुसरो बल्ब आता लावले नाही हयसर.
जयकॉल
हा येतात येतात होय.
तर फायनली बघा बसलेत जेवक.
पिलवीच बघितलं शक्तिमानातलो जॅकेट आणि बघ
माका काय लागणार जेवताना पाणी जेव पण
तर फायनली काय केलं, आम्ही पण घराकडनं आणलं सार आणि भाजी.
आता सोमाटलो होतो.
आम्ही असं व्हेज, दादा आणि मी.
सड्यावर डोंगरावर तो डोंगरावर.
हे बाकीचे चिकन खातले.
अरे भूता अरे भूता काय घेऊन मी खिशात
इसोदा बनता घराकडनं जेवण इलो हा.
फ्लॅश नको रे.
का काय आणलं काय पार्सल काय घरा घरगुती
तर बघा यांचं चिकन.
म्हणू नका रे.
तर बघा आम्ही घराकडनं आणलो सार आणि ही उसळ म्हणजे कुर्मा भाजी.
ए ह्याच्यात
अरे घे तसं तशीच.
बहिणी काय रे हो मेला बिर्याणी व्हेज योग्या
आमचं जेवण बघा, बघा सार आणि भाजी घराकडनं आणलेलो आणि आता आम्ही जेवतो. चला तुम्ही बघू शकता, हे बघा जेवक बसले आहेत. ए दाखव चिकन उघडून.
खरोखर भैंद्र लांबी आहे.
हे बघा,
जेव आपण जेवलो दुसऱ्यांका खरोखर करणार नाही जेव बाजूक राहा मध्ये दोन मिनिटं.
हे योगे, अरे जेव तू गप, समोरचा खा तू, समोरचा खा.
आता कोणी गेला का जाम डोक्यात आता कोण सांगणार नाही बघ मला खावचा होता
तर मंडळी बघा एवढा सगळा उरला. तर आता मी काय करतो, असं वाढून ठेवतो, मग जो कोण प्राणी असा तो खाऊन जातो.
सांगणार असते मा पार्टी हे शेवान सुटला आता. हम्म ती बिर्याणीच्या पुढचा केलं बहिणार आहे हा ठेव.
अजून दोन ते तीन जण जेवणार असते असं झालं. तर बघा असं आम्ही वाढून ठेवतो, जो कोण प्राणी आहेत तो खाऊन जाईल.
आमचं त्या होता बनतोय.
आग पण पेटवलं आणि आता बारा वाजले आहेत, गजाली पण मारलं आणि आता चाललो खाली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि कमेंट पण करा आणि आपल्या Malvani Zhilgo चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत बाय बाय आणि भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.